हॅलो, Minivlog 5मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आता नवरात्रीचा चौथा दिवस, तर येलो कलरचा ड्रेस घालून मस्त रेडी झाले आणि फोटोशूट वगैरे केलं. आणि हा जो ड्रेस आहे तो मी कालच्या व्लॉगमध्ये जो बनवत होते रात्री, तो आहे नवरात्री स्पेशल ड्रेस. तर आज डीमार्टला जायचं होतं म्हणून विशेष काही जेवण बनवलं नाही. दादरवरून आणलेली जे रताळी आणि पेरू होतं तेच आम्ही खाल्लं आणि ते खाऊन मग आम्ही निघालो आणि गेलो डीमार्टला. थोडं सामान घेतलं आणि डीमार्टवरून आल्यानंतर संध्याकाळी मम्मीने दुसऱ्यांदा पाठाचं वाचन करून घेतलं. आणि त्यानंतर रात्रीच्या जेवणासाठी मी बनवली सुरणाची कापं. त्यासाठी मस्तपैकी सुरण कापून घेतला आणि त्याच्यामध्ये घातलं आगळ, आलं लसूणची पेस्ट, मीठ, मसाला आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर तांदळाच्या रव्यामध्ये घोळवून ते गरम तेलावरती मस्तपैकी फ्राय करून घेतली. आणि आता नवरात्री चालू आहे तर घरामध्ये रोज व्हेज जेवणच बनत असतं, तर तेव्हा हा सुरणाची कापं एकदम बेस्ट ऑप्शन आहे. टेस्टमध्ये एकदम मस्तच लागतात ही. तर तुम्ही कधी ट्राय केले नसेल तर नक्की सुरणाची कापं ट्राय करून खाऊन बघा. तर असा होता आजचा दिवस. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.